मित्रांनो, आपलं आयुष्य हा एक रंगमंच आहे आणि आपण प्रत्येकजण या रंगमंचामध्ये आपली आपली भूमिका ही पार पाडत असतो. यामध्ये वेगवेगळे भावरंग असतात. आपण वेगवेगळे भावरंग आणि आपल्या क्रिया प्रतिक्रिया या रंगभूमीत, या आयुष्याच्या रंगमंचावर आपण व्यक्त करत असतो. तर मित्रांनो, अभिव्यक्ती ही महत्त्वाची आहे आणि अभिव्यक्ती करता येणे किंवा अभिव्यक्त होणे हे अत्यंत महत्त्वाचं असते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जागतिक रंगभूमी दिन हा दरवर्षी 27 मार्च रोजी साजरा केला जातो. सर्वप्रथम इसवी सन 1961मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल theatre इन्स्टिट्यूटने हा दिवस जाहीर केला. पहिला जागतिक रंगभूमी दिन इसवी सन 1962मध्ये साजरा करण्यात आला. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता पाहूया रंगभूमीबद्दल विशेष माहिती. जागतिक रंगभूमी आणि मराठी रंगभूमी याबद्दल एक चिंतन आपण करूया. तर 27 मार्च हा दिवस दरवर्षी जागतिक रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. 1961मध्ये युनेस्कोच्या इंटरनॅशनल theatre इन्स्टिट्यूटने या दिवसाची सुरुवात केली होती. पहिला जागतिक रंगभूमी दिन 1962मध्ये हा साजरा झाला होता. त्यानंतर दरवर्षी या दिवशी विविध कार्यक्रम व उपक्रमांद्वारे जागतिक रंगभूमी दिन उत्साहाने साजरा होतो. या निमित्ताने जगभरातील नाट्य जगतातील महत्त्वाची एक व्यक्ती संदेश देते. ह्या युनेस्कोच्या जागतिक रंगभूमी दिनाचा हा महत्त्वाचा भाग आहे. 1962 साली जो कॉकचू यांना संदेश देण्याचा पहिला मान मिळाला होता. व्यक्ती आणि त्यांची संवाद साधण्याची कला यातूनच सामुदायिक कलाविष्काराला इंग्रजीत theatre आणि मराठीत आपण रंगभूमी हा शब्द त्याला वापरतो. रंगभूमी नाट्यसंहिता, नाट्यदिग्दर्शन, रंगभूषा, वेशभूषा, रंगमंदिर, रंगमंच या सर्व गोष्टी रंगभूमीशी निगडीत असतात. पूर्वी आजच्यासारखे रंगमंच हे नव्हते, तेव्हा एका मैदानात रंगमंदिर उभारले जात असे. पुढे चालून मग हळूहळू आजच्यासारखी बंदिस्त रंगमंचाची संकल्पना अस्तित्वात आली. वैदिक काळापासून ते आजच्या कीर्तन परंपरेपर्यंत, तसेच कोकणातील दशावतारी नाटके, तमाशा, बहुरूपी वीरकथा, देवासूर संग्राम, तसेच पौराणिक आणि लोककथेच्या रूपातून आजची आधुनिक नाट्यकला जन्मास आलेली आहे. मराठी रंगभूमीला सुगीचे दिवस येण्यापूर्वीच्या काळात लोकांसाठी मनोरंजनाचे माध्यम म्हणून पोवाडा, भारूड, कीर्तन, दशावतारी खेळ हीच मुख्य साधने होती. त्यानंतर नाटक या कलाप्रकाराला मराठी रसिक प्रेक्षकांनी भरभक्कम पाठबळ दिले आणि रंगभूमी बहरत गेली. आद्य नाटककार अश्वघोष तृतीय रत्नकार महात्मा फुले यांच्या लेखणीतून निर्माण झालेली भारतीय नाट्यपरंपरा आजही बहरत आहे. विष्णुदास भावे यांच्या सीता स्वयंवर या नाटकाचा 1843मध्ये सांगली येथे नाटकाचा प्रयोग सादर करण्यात आला. त्यानंतर मराठी रंगभूमीने वेगवेगळी वळणे घेतली. त्यातील एक महत्त्वपूर्ण वळण म्हणजे संगीत रंगभूमी. मराठी रंगभूमीवर सादर झालेली संगीत नाटके मराठी रंगभूमीचा सुवर्णकाळ होता. दरम्यान आधी चित्रपट, त्यानंतर खाजगी दूरचित्रवाहिन्या आणि आता स्मार्ट भ्रमणध्वनी, इंटरनेट, संगणक याच्या आक्रमणामुळे नाटक टिकणार का, तर अशीही शंका रसिकांच्या मनात येत आहे. सध्याची तरुणाई ही smartphone, Facebook, WhatsApp, Twitter, Instagram यात गुरफटलेली आपल्याला दिसून येते. पण या सर्व माध्यमांकडे शत्रू म्हणून न पाहता आपण मित्र म्हणूनच पाहूया आणि त्याचा मराठी नाटकांच्या प्रसिद्धीसाठी आणि तरुणाईला मराठी नाटकांकडे वळण्यासाठी अधिकाधिक उपयोग करून घेण्याची आज रोजी गरज भासलेली आहे. तर लोकांना जे आवडते ते देण्यातच आपली मराठी रंगभूमी मशगूल राहिली, म्हणून आपले नाटक मागे पडले. कोणतेही प्रश्न तीव्रतेने मांडणारे नाटक तुम्ही घ्या, ते चाललेले नाही, कारण मुळात प्रेक्षकांची मनोभूमिकाच बदललेली आढळते. काही मोजके कलाकार, लेखक असा प्रयत्न करीत असले तरी त्याचा उपयोग फारसा होत नाही, असे स्पष्ट प्रतिपादन ज्येष्ठ नाटककार आणि लेखक प्रेमानंद गज्वी करतात. रंगभूमीच्या इतिहासापासून ते आजची रंगभूमी, मराठी नाटककारांनी लिहिलेली नाटके, त्यांच्या मर्यादा, प्रेक्षकांची मनोभूमिका या सर्वच मुद्द्यांवर सविस्तर विवेचन करणे हे आजच्या काळाची गरज बनलेली आहे. विष्णुदास भावे यांच्या काळातील नाटके ज्येष्ठ नाटककार खाडिलकर, देवल, कोल्हटकर, गडकरी यांनी लिहिलेली नाटके यांचा परिचय आजच्या पिढीला करून दिला पाहिजे. मराठी रंगभूमीचा इतिहास सांगताना 1843 पूर्वी रंगभूमी होती आणि तेव्हापासून व्यावसायिक रंगभूमी कशी अस्तित्वात आली हे लक्षात घेतले पाहिजे. पूर्वी तंजावरची नाटके लिहिली जायची, त्यांची प्रयोग व्हायचे. महात्मा फुले यांनी 1855 साली नाटक लिहिले होते, परंतु त्या नाटकाचा प्रयोगच होऊ शकला नाही, कारण ब्रिटिशांनी त्यांना प्रयोग करण्याची परवानगीच दिली नाही. पण त्यांनी नाटक लिहिले हे आपल्याला कळते ते 1978 साली, कारण त्यांची नोंदच नव्हती. याचा अर्थ रंगभूमीवरील नोंदी घेणे आवश्यक आहे. मराठी रंगभूमी खऱ्या अर्थाने बदलली ती विजय तेंडुलकरांच्या काळापासून. पण त्यांना जेवढा प्रकारचा त्रास झाला तेवढा कोणत्याही नाटककाराला अद्याप झाला नाही. याचे कारण म्हणजे त्यांचे वास्तववादी लेखन. आजपर्यंतच्या रंगभूमीचा आढावा घेतला असता असे लक्षात येते की इंग्रजी नाटके मराठीत अनुवादित होतात, मात्र मराठी नाटक इंग्रजीत अनुवादित होताना आढळत नाही. शेक्सपियरची सर्व सर्व नाटके आपल्याकडे अनुवादित झाली आहेत, पण मराठीतील एकही नाटककाराचे नाटक इंग्रजीमध्ये गेलेले नाही. आपली नाटके लंडनमध्ये वगैरे सादर होतात, पण ती तितक्या तिथल्या महाराष्ट्र मंडळींनी म्हणजेच आपल्याच लोकांनी आपल्याला आमंत्रित केलेले असते. इंग्रजीमध्ये इंग्रजांनी कधी आपल्याकडील एखादे नाटक सादर करण्यासाठी तिथे आमंत्रित केले आहे का? त्या ताकदीची कलाकृती निर्माण व्हायला हवी, हे नाटककार प्रेमानंद गजवी यांचे मत गांभीर्याने विचारात घ्यावेच लागेल. आपल्याकडे असंख्य विषय आहेत. आपल्याकडील आदिवासींचे जगणे, ह्या देशाला स्वातंत्र्य मिळून एवढी वर्षे झाली, परंतु देशाने त्यांना आपल्यात सामावून घेतले आहे का, असे दिसत नाही. त्यांचे जगणे हा नाटकाचा विषय आहे. असे विविध विषय हाताळले गेले पाहिजेत. एका नाटककार म्हणून तुम्ही का लिहिता असे जर कोणी कोणाला विचारले तर असे म्हणता येईल की तुम्हीच मला लिहायला भाग पाडता. तुम्ही जर प्रश्न निर्माण केले नसते तर मी का लिहिले असते? समाजामध्ये निर्माण झालेले प्रश्न आहेत म्हणून लेखक लिहितो. आणि नाटके ज्या दिवशी कालबाह्य होतील तो दिवस हा अविस्मरणीय दिवस असेल, असे मतही प्रेमानंद गजवी मांडतात. यांचे मतही आपण विचार करायला आपल्याला भाग नक्कीच पाडते. समाजाला दिशा देण्याचे काम लेखक कलावंत करतात. देशातील सांस्कृतिक पर्यावरण जेवढे निकोप राहील तेवढी विधायक कामे अधिक होत राहतील. साहित्य सांस्कृतिक क्षेत्राचे दमन न करता सरकारनेही योग्य धोरण ठरवले पाहिजे. सांस्कृतिक धोरण जगभरात भारताची प्रतिमा अधिकच उजळ करतील असा आशावादही यावेळी व्यक्त करायला हरकत नाही. सध्याच्या काळात सांस्कृतिक क्षेत्राची मोठीच कुचंबना होत असतानाचा सूर आपल्याला उमटतो. तर भाई तुम्ही कुठे आहात या नाटकाचे लेखक प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर ऋषिकेश कांबळे म्हणतात, सध्याच्या काळात साहित्य संस्कृती क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात दमन झाले. यापूर्वी संस्कृती व वाङ्मय क्षेत्रातील धुरीणांना विलक्षण प्रतिष्ठा दिली गेली. मात्र सरकारला भय वाटत होते. लेखणीची ताकद सत्ता उलथवू शकते. या भयापोटी सरकारने लेखकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी केली. म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या बाजूने आणि संविधानाच्या आधाराने लेखकांना भूमिका घ्यावी लागली. सरकार योग्य दिशेने असेल तर भय वाटण्याचे कारण नसते. तसेच निकोप सांस्कृतिक वातावरणासाठी राष्ट्रीय पातळीवर संस्थात्मक उभारणीची गरज आहे. मराठी रंगभूमी परिनिरीक्षण मंडळाने अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करू नये असे मत दवबिंदू पेटवताना नाटकाचे लेखक डॉक्टर विलासराव भद्रे मांडतात. वेगवेगळ्या नाट्यप्रयोगाकरता नवीन नाट्यसंस्थांची गरज आहे. जीवनमूल्ये अधोरेखित करण्याचे काम रंगभूमी करत असते. त्यामुळे या क्षेत्राला पोषक वातावरण तयार करणे ही सरकारची जबाबदारी आलेली आहे. प्रादेशिक रंगभूमी जपून लोककला व कलावंतांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी. रोजगारांच्या संधी नसल्यामुळे इंग्रजीचे स्तोम हा वाढत चाललेला आहे. भारतीय भाषा टिकवण्यासाठी रोजगार वाढवणेसुद्धा आवश्यक आहे. मराठी दिनाच्या शासकीय कार्यक्रमात भाषा संवर्धन कमी आणि काही लोकांसाठी रोजगार निर्मिती दिसते. साहित्य क्षेत्रात ज्येष्ठ झाल्याशिवाय संधी मिळत नाही. त्यामुळे तरुण लोकांसाठी, लेखकांसाठी, रंगकर्मींसाठी राष्ट्रीय स्तरावर मंडळ स्थापना करून, कार्यशाळा आयोजित करून विविध उपक्रम राबवले पाहिजेत. महाराष्ट्र फाउंडेशन अमेरिका यांचा राशदातार पुरस्कार प्राप्त नाटककार डॉक्टर अनिल कुमार साळवे म्हणतात की तरुण नाटककार रंगभूमीला नवीन रंगभाषा देत आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जुन्या नवीन रंगकर्मींनी सुसंवाद साधणेही गरजेचे झालेले आहे. लोककलेचा आपल्याला समृद्ध वारसा लाभलेला असून लोकरंगभूमी संवर्धनासाठी अधिकाधिक प्रयत्न होत नसल्याची वस्तुस्थिती आहे, अशी खंत लोककलेचे प्रख्यात संशोधक डॉक्टर गणेश चंदनशिवे व्यक्त करतात. देशातील रंगभूमीला, सांस्कृतिक क्षेत्राला बळकटी देण्यासाठी व्यवस्था निर्माण करणेही आवश्यक आहे. नाटक जगले पाहिजे. विविध पुरस्कार समित्यांवर तज्ज्ञांची नियुक्ती करून पारदर्शी निवड करावी. नवीन लेखकाला आणि रंगभूमीवर उपजीविका असणाऱ्या कलावंत, बॅकस्टेज आर्टिस्ट, वृद्ध कलावंत यांना विविध योजनांमधून भरघोस असे अनुदान देण्यात यावे, तरच रंगभूमी समृद्ध होईल असे वाटते. समाजाला उन्नत आणि उदात्त दिशा देण्याचे काम लेखक कलावंत करतात. त्यांच्या पाठीशी राज्यकर्त्यांनी सुद्धा उभे राहणे अपेक्षित असते. सद्यस्थितीत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संकोच होऊन लेखक कलावंत एकाकी पडताना आढळतात. कलावंत, विचारवंत लेखक यांना बोलण्याची मुभा राहिलेली नाही. शासकीय व्यवस्थेने लेखक व कलावंतांचा सन्मान राखण्याची गरज आहे. समाजाला दिशा देणाऱ्या लेखकांचे महत्त्व गौण ठरलेले आहे. ही दृष्टी बदलणे हे क्रमप्राप्त आहेच. वयोवृद्ध व गरजू कलाकार कलावंतांची काळजी घेणे प्रत्येक सरकारचे कर्तव्य आहे. शिवाय केंद्र सरकारने राष्ट्रीय पातळीवर भाषेसाठी महत्त्वाचे काम करण्याबाबत नियोजन करावे. नाट्य, साहित्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत शासकीय संस्थांमध्ये राजकीय हस्तक्षेप हा वाढत चाललेला आहे. सोयीच्या विचारधारेची पण सामान्य वकुबाच्या व्यक्ती पदावर नेमल्या गेल्या. हा प्रकार सांस्कृतिक पर्यावरणासाठी घातक ठरतो आहे. राष्ट्रीय नाट्य विद्यालय, FTII, नाट्य साहित्य संमेलन, सेन्सॉर बोर्ड अशा अनेक ठिकाणी त्याची प्रचिती आपल्याला येते. याचा अटकाव करण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे अशी अपेक्षा या दिवशी व्यक्त करूया. बालरंगभूमीचे नाट्य व सिनेमा सृष्टीला अनेक कलावंत यांनी दिलेले आहेत. मराठी रंगभूमीला सशक्त करण्यासाठी लहान वयापासूनच रंगभूमीची माहिती व आकर्षण निर्माण होणे गरजेचे आहे. यासाठी अशा बालनाट्य शिबिरांची आवश्यकता असते. यातूनच मग कलावंत, तंत्रज्ञ आणि रसिक निर्माण होण्याचे कार्य घडत असते. खऱ्या अर्थाने मराठी रंगभूमीला सशक्त करण्याचे काम राज्यभरात होणाऱ्या अशा बालनाट्य स्पर्धा आणि शिबिरातून होत असते. हे डॉक्टर सतीश साळुंके, डॉक्टर दीपा क्षीरसागर आणि आसिफ अन्सारी यांचे मत महत्त्वपूर्ण वाटते. मुंबई, पुणे वगळता व्यावसायिक नाट्यनिर्मितीचे प्रयत्न रसिकांचा प्रतिसाद घटल्याने बंद पडलेले आहेत. नवीन रंगकर्मीच्या प्रयत्नांकडेही प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याने प्रयोगाला मर्यादा पडल्या आहेत. व्यावसायिक प्रयत्नांची नाट्यवर्तुळात चर्चा असूनही रंगकर्मी रसिकांची अनास्था नवोदितांची निराशा करणारी ठरली आहे. TV चॅनल्सची वाढती संख्या, मोबाईल, इंटरनेट यांनी मनोरंजनाचे अनेक पर्याय खुले केले. त्यामुळे व्यावसायिक नाटकाला प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळणे हे कठीण झाले आहे. मराठी रंगभूमीला याचा उद्धार आपण केला पाहिजे अशी तोंडाची वाफ आपण सतत दवडतो, पण रंगभूमीसाठी प्रत्यक्षात आपण काय करतो? गेलेले सुवर्ण दिवस आठवण्याशिवाय रंगभूमीच्या उत्कर्षासाठी काही करतो का, हा चिंतेचा आणि चिंतनाचा विषय बनलेला आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.